पहाटे 5 वाजता उठण्याचे 5 फायदे आणि सकाळी लवकर उठण्याचा कंटाळासुद्धा कायमचा गायब. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. लवकर उठण्याचा केवळ निर्धार करून लवकर उठलं जात नाही, त्यासाठी लवकर उठण्याची काहीतरी प्रेरणा मिळायला हवी. समजा कोणी तुम्हाला पहाटे 5 वाजता उठण्याचे 5 चांगले परिणाम सांगितले तर हीच कारणं तुम्हाला लवकर उठण्यासाठी नक्कीच प्रेरित करतील. पहाटे लवकर उठल्यास नेहमी टाळला जाणारा व्यायाम करायला वेळ मिळतो. लवकर उठल्यानं मनाची इच्छाशक्ती वाढते, सकारात्मकता वाढते. मन एकाग्र करायला आणि मन शांत करायला पहाटेची वेळ ही उत्तम मानली जाते. रोज रात्री सकाळी लवकर उठू या निर्धारानं झोपणारे आणि ठरवूनही सकाळी लवकर उठायचा कंटाळा करणारे अनेक जण आहेत. मग उशिरा उठल्यानं कामांना होणारा उशीर, घाई गर्दी, त्यातून होणारी चिडचिड हे सगळं मग झोपेपर्यंत सुरूच राहतं. पुन्हा झोपताना लवकर उठण्याचा निर्धार आणि पुन्हा उठायला उशीर, हे चक्र न संपणारं होतं. हे चक्र जर भेदायचं असेल तर लवकर उठण्याचा केवळ निर्धार करून चालणार नाही, तर त्यासाठी लवकर उठण्याची काहीतरी प्रेरणा मिळायला हवी. समजा कोणी तुम्हाला पहाटे 5 वाजता उठण्याचे 5 चांगले परिणाम सांगितले तर हीच कारणं तुम्हाला लवकर उठण्यासाठी नक्कीच प्रेरित करतील. तर चला बघूया ती 5 कारणे. पहाटे 5 वाजता उठल्यास तज्ज्ञ सांगतात, पहाटे 5 वाजता उठल्यास संपूर्ण दिवस शरीर आणि मनाची ऊर्जा टिकून राहते. यामागचं कारण म्हणजे सकाळी उठायला जर उशीर झाला तर व्यायामाला सुट्टी मारली जाते. पण तेच सकाळी लवकर उठल्याने शांततेने व्यायाम करण्यास पुरेसा वेळ मिळतो. व्यायामामुळे शरीराला आणि मनालाही ऊर्जा मिळते आणि दिवस चांगला जातो. पहाटे लवकर उठल्यास कामं करण्याची ऊर्जा वाढते. सकाळच्या वेळेस कामं भरपूर पूर्ण होतात, कारण सकाळी लक्ष विचलित करणारे घटक कमी असतात. सकाळच्या वेळेस कामं पटकन झाली तर पुढची कामं करायला पुरेसा वेळ मिळतो. पहाटे लवकर उठल्याने ठरवलेली कामं वेळेत संपतात. वेळ पुरला नाही म्हणून साचून राहणाऱ्या कामांची यादी कमी होते. पहाटे लवकर उठण्याचा परिणाम मनावरही होतो. आपली इच्छाशक्ती वाढते. या इच्छाशक्तीच्या मध्ये अडसर येणाऱ्या गोष्टींना टाळणं जमतं. इंद्रियांच्या प्रलोभनांवर सहज विजय मिळवता येतो. दिवसभर फसवी भूक कमी लागते. काम करताना लक्ष विचलित होत नाही. अनुत्पादक गोष्टीत वेळ कमी जातो आणि दिवस सार्थकी लागल्याची भावना आणि समाधान मिळण्याची भावना निर्माण होते. उशिरा उठल्याने होणारी कामाची गर्दी, घाईघाई यामुळे होणारी चिडचिड यातून मनात नकारात्मक भावना, विचार तयार होतात. ज्या गोष्टी सहज जमू शकतात त्यावरही वेळ नाही, जमणार नाही, माझ्यासाठी अमुक अशक्य आहे, तमुक अवघड आहे म्हणून फुल्ल्या मारण्यात जातात. पण पहाटे लवकर उठल्यास कामं शांतपणे आटोपायला वेळ मिळतो. यातून कामं पार पडल्याची सकारात्मकता भावना निर्माण होते आणि आपल्यामध्ये सकारात्मकता वाढते आणि अवघड गोष्टी करून पाहण्यास मन धजावतं, त्या गोष्टी करून पाहतं. त्यामुळे मनाची उमेद आणि ताकद वाढते.
पहाटेची शांत वेळ मन एकाग्र करण्यासाठी उत्तम वेळ असते. दिवसभरच्या धावपळीत शांत बसून मन एकाग्र करायला, ध्यानधारणा करायला उसत मिळत नाही. ती पहाटे लवकर उठल्यास मिळते. ध्यानधारणा केल्यानं मनाची ताकद वाढते. यातून कामं करण्यास सकारात्मक ऊर्जा मिळते. मनाची आणि शरीराची ताकद वाढवणारे, दिवस सार्थकी लावणारे, मनाला समाधान देणारे हे परिणाम वाचून तुम्हालाही नक्कीच पहाटे 5 वाजता उठण्याची प्रेरणा मिळेल. मग ठरवताय ना पहाटे लवकर उठायचं? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल.